Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
तुकाराम रामा पाटील पब्लिक स्कूल annual function दोन हजार पंचवीसचा सोहळा पार. शुक्रवार दिनांक एकतीस रोजी कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय तुकाराम पाटील यांच्या व गणेश पूजन, दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आली. यावेळी तुकाराम रामा पाटील पब्लिक स्कूल चेअरमन काशीनाथ पाटील व शारदा काशीनाथ पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी संजय गांधी शिक्षण संस्थेचे चेअरमन भाऊशेठ भोईर, वलप गावच्या सरपंच प्रियंका राजेश पाटील, प्रिन्सिपल सुरेंद्र पाटील, उपसरपंच भोलेनाथ पाटील, ग्रामपंचायत सदस्य रोहित वाघे, संदीप जोशी, पराग भोपे, त्रिंबक पोटे, पांडुरंग शेठ भोईर आदी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. या कार्यक्रमासाठी मान्यवरांबरोबर पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी शाळेची माहिती चेअरमन तथा पंचायत समिती माजी सभापती काशीनाथ पाटील यांनी सांगितली, तर शाळेला व विद्यार्थ्यांना शुभेच्छा उपस्थित मान्यवरांनी दिल्या.
वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी संजय गांधी स्मारक हायस्कूलचे चेअरमन आदरणीय भाऊ शेठ भोईर, पळगे विभागीय शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी पांडू शेठ भोईर, त्र्यंबक पाटील, माझे सहकारी आणि या संस्थेचे पालक पराग भुपी, माझे प्राचार्य आदरणीय सुरेंद्र पाटील, आपल्या गावच्या प्रथम नागरिक प्रियंका पाटील, माझ्या मिसेस शारदा पाटील, या ठिकाणी उपस्थित सर्व पालकवर्ग, विद्यार्थी, बालमित्रांनो, हा वार्षिक स्नेह संमेलन सोहळा एक छोटेखानी आपण या ठिकाणी पार पाडतो आहोत. या ठिकाणी वर्षभर होत असणाऱ्या साऱ्या ॲक्टिव्हिटीज आपण या शाळेच्या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न करतोय. छोट्या आणि गरिबांच्या गरिबांच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी घरच्या घरी शिक्षण मिळावं या हेतून आपण या शाळेची स्थापना केली. सुरुवातीला एक तीन विद्यार्थी प्रवेश घेतलेला आहे आणि ते विद्यार्थी आता चौथीच्या वर्गात आलेले आहेत. मग तीन विद्यार्थ्यांवर सुरू केलेल्या शाळेमध्ये एक चार वर्षात सव्वाशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. आणि यातल्या स्थानिक ज्या सोसायट्या आहेत त्या सोसायटीच्या लोकांना आज शहराकडे जाणं खूप त्रासाचं आणि खर्चिक आहे.
आणि त्यांना आपल्या घरच्या घरी शिक्षण मिळावं या हेतूनच आपण या शाळेची स्थापना केलेली आहे. मी पाहतोय गेली दोन तीन वर्ष सर्व पालकांचे सर अतिशय चांगले सहकार्य या ठिकाणी मिळतंय, कारण आजची जर उपस्थिती पाहिली तर प्रत्येक विद्यार्थ्यांचे पालक या कार्यक्रमाला बघण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांशी आमचं सुखादुखाचं संबंध राहिलेले आहेत. प्रत्येक वेळेला आम्ही एकमेकांना भेटतोय. आपण वर्षातनं एक दोन पालक सभा घेतो, त्याच्यात त्यांच्या अडचणी समजून घेतो आणि काही अडचणी असतील तर पर्सनली सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे या ठिकाणी काही वेगळेपणा नाहीये. हा घरचा कौटुंबिक एक छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय, त्यांना शुभेच्छा देतोय.
या संस्थेचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याचे आणि या संस्थेचे अध्यक्ष आणि पडघे शिक्षण संस्थेच्या सर्वे सर्वस्वा अध्यक्ष आदरणीय काशीनाथ पाटील साहेब, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय संजय गांधी स्मारक हायस्कूलचे चेअरमन भाऊशेठ भोईर साहेब, पडघे शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष पांडुशेठ भोईर साहेब, या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले संचालक पाटे साहेब, मंचावरीलचे सर्व मान्यवर, या ग्रामपंचायतच्या प्रथम नागरिक, समोर सर्व उपस्थित पालकवर्ग, शिक्षक, विद्यार्थी आणि बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी यावर्षी मी प्रथमच या ठिकाणी आलेला आहे. हे सगळे पालकांची उपस्थिती पाहिल्यानंतर या संस्थेचं कार्य किती मौलिक आहे याची जाणीव आपल्याला होते. या ठिकाणी सव्वाशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, परंतु दीडशेच्या वरती या ठिकाणी पालक आहेत. याचाच अर्थ आपल्या या संस्थेचा कारभार जो आहे हा कारभार चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. शिक्षणाची जाण असलेले कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्वाचं मूर्तिमंत उदाहरण जर आपल्याला पाहायला गेलं, ज्यांना शिक्षणाची खरंच आवड आहे आणि कास आहे असे आपले या संस्थेचे अध्यक्ष पाटील साहेब यांनी हे जे इवलसं रोप लावला होता तीन विद्यार्थ्यांवर, त्यांचा आता मेंदू हा गगनावर चाललेला आहे आणि चौथीपर्यंत या ठिकाणी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ही फार मोठी भूषणास्पद गोष्ट आहे. ग्रामीण भागामध्ये आज आपण जर ही जर या ठिकाणी शाळा निघाली नसते तर आपण शहराकडे गेलो असतो आणि शहरामध्ये गेल्यानंतर किती डोनेशन द्यावं लागतं, किती फीस भरावी लागतं याचा अनुभव तुम्हाला सुद्धा असेल आणि मला आम्हालाही आहे. तर ही जी ग्रामीण भागामध्ये सोय केलेली आहे, ही सोय येथील पालकांनी याचा विचार करायला पाहिजे की लाखो हजारो रुपये आपण फी शहरामध्ये भरतो आणि या ठिकाणी आपल्याला नाममात्र फी देऊन काही विद्यार्थ्यांना मोफत सुद्धा शिक्षण दिलं जातं. ज्यांच्या अडीअडचणी असेल त्यांना या ठिकाणी मोफत शिक्षण दिलं जातं असं मला समजतोय. तर ही फार मोठी सेवा या संस्थेच्या माध्यमातून झालेली आहे.